नमस्कार, मी Sandhya Bhave, योग शिक्षिका. आज मी तुम्हाला भ्रामरी प्राणायाम याबद्दल माहिती देणार आहे. भ्रामरी प्राणायाम म्हणजे काय, भ्रामरी प्राणायामाचे फायदे काय आहेत, तो भ्रामरी प्राणायाम कसा करायचा आणि तो कोणी करायचा आणि त्यासाठी कुठल्या दक्षता घ्यायच्या असतात, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे माझा हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. भ्रामरी प्राणायाम हा प्राणायाम करताना आपल्याला भ्रमरासारखा आवाज येतो. भ्रमर ज्याप्रमाणे गुंजारव करत असतो त्याप्रमाणे आवाज येतो, म्हणून याला भ्रामरी प्राणायाम असं म्हटलं जातं. हा प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. याचे खूप सारे परिणाम, आपल्या चांगले परिणाम आपल्या शरीरावरती होतात. खरं सांगायचं, ज्यांना निद्रानाश आहे त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असा प्राणायाम आहे. म्हणजे ज्यांना रात्री झोप लागत नाही, झोप लागण्यासाठी ज्यांना गोळ्या घ्याव्या लागतात त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा प्राणायाम आहे. हा जो प्राणायाम आहे तो करत असताना आपण आपलं सगळं लक्ष आपल्या आज्ञाचक्रामध्ये, म्हणजे आपल्या दोन भुवयांच्या मध्ये जी आहे, जिथं स्त्रिया कुंकू लावतात त्या भागावर आपण लक्ष केंद्रित करतो आणि भ्रमराचा नाद करतो. त्यामुळे काय होतं, आपल्या आज्ञाचक्राच्या ठिकाणी पिनियल नावाची एक ग्रंथी आहे, ती ग्रंथी उत्तेजित होते, ऍक्टिव्ह होते आणि त्यातून जे हार्मोन्स बाहेर पडतात त्यामुळे आपल्याला गाढ निद्रा लागते, चांगली झोप लागते, शांत झोप लागते. म्हणून हा प्राणायाम हे आपल्या प्रयोगाने शास्त्राने सिद्ध झालेला आहे. इतका हा झोपेसाठी महत्त्वाचा असा प्राणायाम आहे. दुसरी काय गोष्ट आहे, तर जेव्हा आपण हा भ्रामरी प्राणायाम करतो तेव्हा आपलं मन शांत होतं, आपल्या विचारांची गर्दी कमी कमी होत जाते आणि मन शांत झाल्यामुळे आपल्या श-, सगळे ताणतणाव जे आहेत ते सगळे निघून जातात. आपल्यामध्ये एक नैराश्याची भावना असते ती सुद्धा सगळी निघून जाते. जेव्हा आपल्या काही लोकांना एक अनामिक भीती वाटत असते, कशी धडधड धडधड होत असते, भीती वाटत असते. उदाहरण द्यायचं झालं तर परीक्षार्थी म्हणजे विद्यार्थ्यांना जेव्हा परीक्षेला जायचंय तेव्हा सारखं भीती वाटत आहे की मला हे आठवेल का, माझ्या हे लक्षात राहील का, अशी त्यांना भीती वाटते. किंवा अन्य भीती, छातीत धडधड होते त्या, आणि विद्यार्थी काय इतर लोकांना सुद्धा ह्या गोष्टी अनामिक भीती वाटत असते, त्यांच्यासाठी सुद्धा हा प्राणायाम अतिशय चांगला आहे. आपली स्मरणशक्ती चांगली राहते. दुसरी गोष्ट म्हणजे आपला बीपी जो आहे तो अतिशय नियंत्रित राहतो. उच्च रक्तदाब असणाऱ्यांसाठी हा अतिशय फायदेशीर असा प्राणायाम आहे. या प्राणायामामुळे आपला रक्तदाब हा नियंत्रित राहतो.
जेव्हा आपण हा प्राणायाम करतो, भ्रामरी प्राणायाम करतो, तेव्हा काय होतं, आपल्या मेंदूवरती आपण स्पंदनं लादत असतो, त्याच्यामध्ये एक प्रकारच्या लहरी निर्माण होत असतात, त्यामुळे आपल्या मेंदूची कार्य सुधारतं, त्यामुळे आपली स्मरणशक्ती ही चांगली राहते. आपले सगळ्या मेंदूचं जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत, निय आपला मेंदू सगळ्या शरीरावरती काय करत असतो, कंट्रोल करत असतो, नियंत्रण करत असतो, ते नियंत्रण चांगल्या पद्धतीने होतं. पहा, आपल्याला काही वयस्कर लोक असतात, त्यांना कंपवात होतं, आपले हातपायचे थरथर कापतात, बोलताना आपल्याला जड जातं किंवा शब्द बाहेर पडत नाही, जीभ जड झालेली असं म्हणतात. परंतु जेव्हा आपण प्राणायाम करतो तेव्हा आपला मेंदू कार्यक्षम झाल्यामुळे ह्या सगळ्या व्याधी आपल्या बऱ्या होऊ शकतात. विस्मरण होत असतं, वयानुसार बऱ्याच गोष्टींचं विस्मरण होतं, त्यामुळे आपली स्मरणशक्ती जर चांगली झाली तर हे विस्मरणांचे आजार आपल्याला होणारच नाही. काही कारणानंतर आपल्याला वयानुसार आपल्या कानाच्या नसा, ह्या डोळ्यांच्या नसा ह्या क्षीण होतात, कमकुवत होतात, म्हणून आपल्याला कानाने कमी ऐकायला येतं. साठी नंतर म्हणतात कानाला कमी ऐकायला येतं, आपली डोळी नजर कमी होते. परंतु जेव्हा भ्रामरी प्राणायाम करण्यामुळे ह्या सगळ्या नसा ऍक्टिव्ह होतात, मजबूत होतात, त्यामुळे आपले कानही, आपले श्रवण इंद्रियही चांगले होतात. आता लो-, काही लोकांना मायग्रेन सारखे विकार होतात, मायग्रेन, डोकेदुखी यासारखे विकारही बरे होतात. असे अनेक फायदे आपल्याला ह्या गोष्टीमुळे होत असतात. काही लोकांच्या मध्ये कानामध्ये आवाज निर्माण होतो, भुंग्यासारखा किंवा की टिक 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 असा आवाज येतो, तो त्यांना अतिशय त्रासदायक असा आवाज येतो. यासारखे विकार सुद्धा याने बरे होतात. विद्यार्थ्यांसाठी तर अतिशय गुणकारी आहे. मगाशीच मी सांगितलं त्याप्रमाणे त्यांची स्मरणशक्ती चांगली राहते. जेव्हा आपण भ्रामरी प्राणायाम करतो तेव्हा आज्ञाचक्रावरती लक्ष केंद्रित केल्याने मनाची एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती चांगली होते, त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांना चांगलं यश मिळू शकतं, त्यांची प्रगती होऊ शकते. अजून एक सांगायचं म्हणजे ज्यांना अध्यात्माची गोडी आहे, आपला हा जो प्राणायाम आहे, आपला जो योग जो आहे, त्याचं सगळ्यात अंतिम ध्येय हे मोक्षप्राप्तीच आहे. यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा समाधी या अवस्थेकडे आपण जात असतो. जर समाधीसाठी आपल्याकडे जायचं असेल, ध्यान आपल्याला लागायचं असेल, तर प्राणा भ्रामरीमधून ध्यान अवस्थेमध्ये लगेच जाता येतं.
अजून बरेचसे फायदे आपल्याला याच्यातून होतात असतात. आपण जेव्हा कोविडचा काळ आपल्याकडे आला होता तेव्हा आपल्या ह्या प्राणायामावरती प्रचंड प्रमाणामध्ये संशोधन झालेलं आहे. त्यातून असं निष्पन्न झालेलं आहे की जेव्हा भ्रामरी प्राणायाम आपण करतो तेव्हा नायट्रिक ऑक्साईड नावाचं जे काही घटक आहे ते आपल्या शरीरामध्ये, मेंदूमध्ये निर्माण होतं आणि हे ना-, नायट्रिक ऑक्साईड आपल्या रक्तामध्ये मिसळलं जातं आणि त्यामुळे काय होतं तर आपल्या रक्तामधले जे काही विषाणू आहेत ते याच्यामुळे नाहीसे होतात. कोविड सारखे विषाणू सुद्धा नाहीसे झालेले आहेत हे संशोधनाने सिद्ध झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल तर कोविड तर गेलाय, कोविड गेला म्हणून काय झाले, असे अनेक विषाणू आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात. व्हायरल इन्फेक्शन वगैरे सतत आपल्याला होत असतं, गर्दीमध्ये वगैरे आपण जातो तर अनेक गोष्टीचा आपल्यावरती त्याचा संसर्ग होत असतो. जर तो बाहेर पाडायचा असेल तर आपल्याला हा प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम करणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. पहा किती फायदे सांगितलेत मी तुम्हाला. असे असे अनेक फायदे आपल्याला या भ्रामरी प्राणायामातून मिळतात. मग हा भ्रामरी प्राणायाम कसा करायचा? तर हा भ्रामरी प्राणायाम करताना आपण योग्य ते ध्यानात्मक आसन घ्यायचं. पद्मासन येत असेल, वज्रासन येत असेल तर घालायचंय, नाही अर्धपद्मासन, जे काही तुम्हाला जमतंय ते आसन घ्या. साधी मांडी घातली तरी चालेल, ज्यांना खाली बसता येत नाही त्यांनी खुर्चीवर बसून हा प्राणायाम केला तरी चालेल. पण एकच आहे, पाठीचा कणा ताट ठेवायचा, मान सरळ ठेवायची, डोळे अलगद मिटून घ्यायचे. आता आपण दोन प्रकाराने प्राणायाम, म्हणजे दोन म्हणजे एकच आहे. जेव्हा आपलं नवीन आपण प्राणायाम सुरुवात करायला सुरुवात करतो तेव्हा ताबडतोब आपलं मन एकाग्र होत नाही. बाहेरचे आवाज, बाहेरचे जे वातावरण आहे त्याचा आपल्यावरती परिणाम होत असतो. ते आपलं मन एकाग्र होत करण्यासाठी आपण आपले हे तीन बोट आहेत हे आपल्या डोळ्यावर ठेवायचे, अंगठ्याच्या साहाय्याने आपले हे कानात कान बंद करायचे आहेत आणि नंतर भरपूर श्वास घ्यायचा आहे. आणि मग पण आपण असा हात करून जास्त वेळ आपण हा प्राणायाम करू शकत नाही, कारण आपलं मन एकाग्र होणं ही आपली जास्त महत्वाची गरज आहे. जे हा हात आपण अवघडला जातो, म्हणून जेव्हा आपलं मन एकाग्र व्हायला लागतं, या गोष्टीची सवय व्हायला लागते, तेव्हा आपले दोन्ही हात ज्ञानमुद्रेमध्ये ठेवायचे. ही ज्ञानमुद्रेमुळे सुद्धा आपलं मनाची एकाग्रता वाढत असते. हे दोन्ही हात आपल्या मानेवर ठेवायचे आणि भरपूर श्वास घ्यायचा आहे आणि तो श्वास आपल्याला मकराचा आवाज करत करत सोडायचा आहे. मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने हा प्राणायाम कसा करायचा ते सांगते. पहिल्यांदा सुरुवातीला आपल्याला ह्या प्राणायामाची सवय होईपर्यंत हे आपले जे आहेत हे तीन बोटं जे आहेत हे डोळ्यावर ठेवा. हा जो आहे अंगठा, ह्या दोन्ही अंगठ्याच्या सहाय्याने आपले कान बंद करा आणि आता भरपूर श्वास घ्या. चार अंकात श्वास घ्यायचा आहे. कळालं? अशा पद्धतीने. किंवा असं साधं बसून भ्रामरी प्राणायाम, कारण हे आवर्तन आपण भरपूर करतो, हाताला कळ येते, मग आपलं लक्ष एकाग्र होण्यापेक्षा कधी संपेल कधी संपेल याकडेच लागलं जातं. त्यामुळे सरळ तुम्ही दोन्ही हात आपले ज्ञानमुद्रेमध्ये ठेवा, मन एकाग्र करा, भरपूर श्वास घ्या. अशा पद्धतीने करायचं आहे. पूर्ण आधी आपलं लक्ष या ठिकाणी केंद्रित करा आणि नंतर भरपूर श्वास घ्या आणि मग तो श्वास हा मकराचा ध्वनी करत, मकर, आकार, उकार आणि मकार अशा पद्धतीने आपण ओंकार करतो, त्यातला मकाराचा प्रकार आणि आपल्याला हा भ्रामरी प्राणायाम करायचा आहे. कळालं कसं करायचं ते? ह्या प्राणायामामुळे मी एक सांगायचं विसरले, ज्यांचा स्वभाव अतिशय तापट आहे, रागीट आहे, ज्यांची सतत चिडचिड चिडचिड होत असते, ही सगळी चिडचिड, हा तापट स्वभाव, रागीट स्वभाव हा सगळा निघून जातो. कारण मन शांत झाल्यानंतर हे सगळे जे आपल्यातले जे काही आहे हे सगळं निघून जाऊन आपण खूप सुखी, समाधानी आणि चांगलं आयुष्य आपण जगू शकतो. हा प्राणायाम कधी करायचा? हा प्राणायाम शक्यतो सकाळी करायचा. मी सकाळी का सांगते? सकाळी अगदी फ्रेश हवा असते, ऑक्सिजनचं प्रमाण भरपूर असतं, सगळे आपले रोगप्रतिकार शक्ती वाढते, ऑक्सिजन पुरवठा भरपूर होतो, त्यामुळे आपल्याला हा सकाळी करायचा आहे. पण ज्यांना निद्रानाश आहे, ज्यांना त्रास आहे किंवा ज्यांना सकाळी वेळ होत नाहीये, त्यांनी झोपेला बसायच्या आधी, झोपायच्या आधी असा हा प्राणायाम करा, तुम्हाला अगदी गाढ झोप लागणार आहे. हा प्राणायाम कोणी करायचा नाहीये, तर हा प्राणायाम ज्यांना मेंदूचे विकार आहेत, मेंदूचे काही शस्त्रक्रिया झालेल्या आहेत किंवा मेंदूचे काही विकार आहेत किंवा कानाचा ज्यांना संसर्ग झालेला आहे, कान फुटतोय, ठणकतोय, दुखतोय अशा प्रकारचा, त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय करू नये. त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि त्यानंतरच करावा. बाकी सगळे अबाल वृद्धांनी हा प्राणायाम अवश्य करावा. मग करणार ना तुम्ही हा सगळा प्राणायाम? हा प्राणायाम जरूर करा, त्याची सगळी अनुभूती घ्या. आपलं योगशास्त्र हे अनुभूतीचं शास्त्र आहे, नुसतं ऐकायचं नाही. तर हा प्राणायाम करा, त्याचा अनुभव घ्या आणि अनुभव आल्यानंतर तुम्ही मला तुमचे अनुभव तुम माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, इतरांना पाठवा. मी योग शिक्षक आहे. माझे चैतन्य योग नावाचे ऑनलाईन क्लासेस मी घेते. जर तुम्हाला हा क्लास जॉईन करायचा असेल तर मग हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यानुसार तुम्ही मला संपर्क करू शकता. धन्यवाद.